मला सांग, आजही तुला आठवतो आईचा तो स्ट्रगल?
हो, पूर्ण आठवतो. कारण जरी बाबा गेले असले तरी त्यांच्याविषयी चर्चा व्हायच्या मावशांमध्ये किंवा असं. तर बाबा असं म्हणायचे किंवा असं व्हायचं, तसं व्हायचं. मग तेव्हा मला बाबांबरोबरच्या 2-3च गोष्टी आठवतात, की अगदी तिथे बापट बाल म्हणून सांगलीला छोटीशी एक शाळा होती तेव्हा, आणि तिथे अगदी बालवाडी वगैरे असं सुरू केलं होतं 3 वर्षाचे असताना.
हं, हं. हां.
आणि मग तिथून घरी जाताना मध्ये आरोमा बेकरीमध्ये बिस्किट्स घ्यायचे, मग ते वाटत वाटत जायचं, खायचं प्यायचं. आणि सकाळी 4 वाजता उठून त्यांच्याबरोबर सांगलवाडीला दत्त महाराजांचं मंदिर आहे तिथेपर्यंत पूर्ण राऊंड करून मग वॉक करायला जायचं सकाळी ते. तर अध्यात्म हे पूर्ण माझ्या बाबांकडून माझ्यात आलंय. बाकी पूर्ण घराण्यात अध्यात्म असं कोणाकडे नाहीच.
हं. बाबा खूप आध्यात्मिक होते.
खूप जास्त, खूप जास्त.
हां.
तर ते सतत नुसतं काही झालं तरी मनचंगा एवढं म्हणायचंय.
हं.
ते साईबाबांचे भक्त होते. मी दत्त महाराजांशी कनेक्ट झाले.
हं.
सो ते एकाच सगळे याच्यातले आहेत, सगळे पंथातले.
हं.
पण तिथून आलं अध्यात्म सगळं आहे. आणि त्यानंतर अचानक त्यांना शुगर खूप जास्त झाली होती.
हं, हं. हं, हं, हं.
शुगरमुळे कोमात गेले होते ते. आणि तेव्हा पण त्यांचं होतं की आपलं शरीर काहीतरी कामाला यावं, पण शुगरमुळे बाकी अवयव नाही कामाला काही करता आले.
बरोबर.
पण त्यांचे नेत्रदान केलं होतं आम्ही.
हं.
त्यांचे असे येलोइश टोनमधले डोळे होते छान असे, आणि ते दान केले होते. ते आम्ही जाऊन बघून पण आलो होतो. खरं तर नियमानुसार ते नाही कळत, पण एकाच गावात आजूबाजूला असल्यामुळे ते लक्षात आलं आणि छान बघून आले की.
हं. हं, हं, हं.
तर त्याचा एक अभिमान वाटतो की त्यांचे विचार जे होते की मी गेल्यानंतर सुद्धा माझ्या अवयवांचा काहीतरी फायदा व्हावा, आणि त्यानंतर ज्या काकांना बसवले होते ते जग बघू शकत होते. तर त्याच्यानंतर माझं तर देहदानासाठीच पूर्ण भरलेलं आहे फॉर्म वगैरे.
तू भरलायस फॉर्म?
हां, देहदान पूर्ण
कधी भरलास?
झाले, त्याला 4 वर्ष झाले.
वाह! खूप मोठा डिसिजन आहे हा, देहदान.
हां, पण आता काय, त्यासाठी मग काळजी घ्यायची शरीराची की व्यवस्थित राहावेत अवयव आणि काहीतरी फायदा व्हावा असं.
हं.
आणि मग त्यानंतर पूर्ण जबाबदारी आईवर पडली.
हो.
आणि तेव्हा प्रचंड रागीट असा माझा स्वभाव, कडक मंगळ असल्यामुळे <laughs> की म्हणजे ज्या वातावरण की मी माझी छोटी बहीण आणि ताईचं लगेच लग्न झालं बाबा गेल्यावर 1.5-2 महिन्यातच.
हं, हं.
तर मी, छोटी बहीण आणि आई आम्ही तिघे असे घरी असायचो. आणि ज्या पद्धतीने लोकांच्या नजरा आहेत किंवा असायच्या तेव्हा खूप राग यायचा.
हं.
मी अशी दारात बसून असायचे काठी वगैरे घेऊन की बाई वाकड्या नजरेने बघितलं नाही पाहिजे माझ्या घराकडे, आईकडे कोणी असं. खूप तेव्हा मानसिक दृष्ट्या खूप तणावातून गेलं म्हणा किंवा माणसांची वेगवेगळी रूपं बघायला मिळाली असं म्हणू शकतो.
हं. रूपं कळली.
तर हा, आणि आईने पूर्ण म्हणजे रस्त्यावरती काय म्हणायचं, हातगाडी असते, त्याच्यावरती मग बूट पॉलिश करणं एका बाजूला आणि एका बाजूला सगळं सोनं चांदी, कारण सराफ कट्ट्यातला जन्म, सराफ कट्ट्यात राहायचो, त्यामुळे पैंजण बसवून दे, लहान लहान बाळांचं नाक टोचायचे, कान टोचायचे, सगळ्या त्या दागिन्यांना पॉलिश करायचं, देवाच्या मूर्त्यांना पॉलिश करायचं. आणि मग रात्री गाडगिळी वगैरे सगळ्यांचे दागिने घरी बनवायला येतो, त्यामुळे सोनार काम पक्क माझं. <laughs> हां, खूप खूप मेहनत घेतली.
आईने खूप मेहनत घेतली आहे. खरं आहे यार, म्हणजे तू मला सांगतेस ना, मला प्रश्न पडतो आता की कसं केलं असेल यार तिने, कसं केलं असेल? कारण 3 मुली पदरात, एकीचं भलेही लग्न झालं असेल तरी 2 मुली आहेत ज्यांना मोठं करायचंय एकटीने. कुठून करेज आलं असेल आईला एवढं?
परिस्थितीच आपल्याला सगळं शिकवते खरं तर. परिस्थिती एकदा आपल्या समोर आली आणि आपल्याकडे जबाबदारी ती असली की आपण आपोआप त्यामध्ये वाहून घेतो स्वतःला, असं वाटतं मला तर.
आत्ता तू जी काही स्ट्रॉंग आहेस हे त्यामुळे का?
हां, त्या सगळ्या गोष्टींमुळेच की, कारण समोर दिसत होतं की जेवढं तिला मिळेल, कारण शेवटी एक नाक कान टोचल्यावर की 10-15 रुपये वगैरे अशी अवस्था.
हो हो.
आणि मग मुलींच्या शाळेतच शिक्षण सरकारी, कारण मुलींना शिक्षण फ्री असतं, पण तरी पण शाळेचा ड्रेस, वह्या, पुस्तकं ते तर आपल्याला घ्यावं लागतं.
बरोबर.
पुस्तकं जरी प्रोव्हाइड केली तरी वह्या घ्याव्याच लागायच्या. मग पूर्ण सगळ्या सोनारांच्या दुकानात जायचं, वर्गणी गोळा करायची, त्यातून जे पैसे तर त्यातून एक ड्रेस घ्यायचा, 2 वह्या घ्यायच्या, 400-400 पानी, पूर्ण वर्षाचं त्यातच लिहून घ्यायचं एकाच वह्यांमध्ये सगळं. आणि मग ते पाठ करायचं एकदा, किंवा बऱ्याचदा तर वह्या पण अवेलेबल नाही आहेत, मग फळ्यांवर बघून वाचायचं जे शिकवतायत तेव्हा, आणि मग वर्षभरानंतर परीक्षा द्यायची. त्याचा आज मला असा फायदा होतो की म्हणतो ना की कुठलीही गोष्ट वाया जात नाही, की आज तेलुगू, तमिळ, कन्नड कुठल्याही भाषेची स्क्रिप्ट आली की एकदा वाचली की मला लक्षात राहते.
लक्षात राहते. आणि हे क्षेत्र असं आहे ना, हे खूप बेभरवशाचं क्षेत्र आहे.
खूप जास्त.
आज काम आहे, नाहीये, परत आहे, असं सगळं आहे. आणि जेव्हा घरचीच परिस्थिती खूप हालाकीची असते तेव्हा ती बदलणं हा पहिला मोटिव्ह असतो, राईट?
खरंय.
कश्मीरा, तुझ्या डोक्यात हे सगळे विचार येत होते का की आपल्याला घरची परिस्थिती बदलायची जे काही आहे ते?
खूप इच्छा होती की, कारण खूप बघितलंय म्हणजे इतक्या गोष्टीपासून ना की काही माणसं आमच्या घरात जी आली नंतर की आईला मला म्हणा किचनमध्येच जायचं नाही किंवा असे सगळे प्रकार झाले. आता उपवास वगैरे पहिल्यापासून असायचे, मग खिचडी वगैरे बनवून ठेवली की ते सगळे पाहुणे काय करायचे, खिचडी असे टाकायचे खाली, केरसुणीने झाडायचं की हां आता खा तू, असं. इतक्या परिस्थिती बघितल्यात ना की हे सगळं आपल्याबरोबर का होतं हा प्रश्न सतत डोक्यात असायचा. त्यानंतर शिक्षणाच्या बाबतीत तर हे असं आहेच आहे. आणि मग जेवणाचं काय, तर <clears throat> हॉटेल्समध्ये शिल्लक राहिल्यावरती तिथे पोळ्या लाटायला वगैरे येणाऱ्या बायकांना डबे भरून देतात ते. मग तो डबा त्या एक मावशी तिथे जायच्या कामाला, तो डबा ते द्यायचे आईला, 15 रुपयाला डबा होता तो. 2 दिवसातून एकदा एक डबा आम्ही घ्यायचो. मग 2 दिवसातून एकदा ते जेवण व्यवस्थित व्हायचं. मग एक दिवस परत जेवण आहे नाही आहे काही भरोसा नाही. तसं साधारण वातावरण जेवणाच्या बाबतीत रोजच्या. ते सगळं शिकवत गेलं आयुष्य की काय आहे आणि काय नाही. त्यामुळे आज कितीही असलं तरी त्याचं तेवढं हे नाही, कौतुक नाही वाटत. मग त्याचं काय करायचं, तर जी परिस्थिती आपण बघितली किंवा ज्या परिस्थितीतून आपल्याला जावं लागलं असं कोणाच्या आयुष्यात येऊ नये त्यासाठी प्रयत्न, म्हणजे कमवतोय त्याचं समाजकार्य.